इसमें आपको बहुत मजा आने वाला है।
तर भाऊसवा तेजूभाई निमित्त येल सत आम्ही पानावर.
So hello everybody, good morning, जय आदिवासी भट्टसला. तर गाईज, आज ना न्यू ब्लॉग चालू करणार मी. तर मग गाईज, आपण बराच दिवस बी जत्रानी वाट पाहिलेलं, तर मग फायनली आता जत्रा येई लागेल सर. आम्ही आज नाईटला जत्राला जाई नसत आणि तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, मजा येणार सर.
रोम रोम भाइयों, सिस्टम पाड़ देंगे.
न टाइम वेस्ट करता आपण डायरेक्ट जत्रामा ई लागेल होतात. पाही घ्या तुम्ही जत्राना नजारा किती खूबसूरत दिसी रही ना असे. आणि कोण कोण आहे जत्राला येल होता कमेंटमा सांगा बरं.
काका भाऊ पण अरे काहीच गर्दी नाही सर.
नवी बेजनी जत्रा असेल, आपण जत्रामा येईल सत आज नाईटला आणि आपण ना दिवसा पण जाणार सत सकाळ. तर तुम्ही पाहिरा शेवटपर्यंत व्हिडिओ आणि दिवसा बी खूप मजा येईल होती जत्राला.
हट बे! कौन है बे तू? हट! तेरी बहन की।
तर हॅलो गाईज, आपला जोडीदार गोविंदा भाऊ आणि चंदन भाई, पाहिजे तुम्हाला हाय करे ना.
पण ते काय सांगे नसत, आता काय आवाज नाही रे. मी तुम्हाला सांगितले, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि जय आदिवासी.
आपला बी राहील. आपला भाऊ बी लई लाग.
चैनल को सब्सक्राइब करो पहले।
ना पाहिजे तुम्ही त्यांना हाय करी करा रे. हाय करा रे.
जूस पिला दो.
आणि नाईटनं जत्रा असं त्यामुळे थंडी लय वाजी रही नसन, थंडीमुळे काय जास्त पब्लिक येईल ना असं, जेवढं येईल तेवढंच फक्त. आणि मेन म्हणजे सकाळ मुद्दानी जत्रा असं तर दिवसा खूप गर्दी राहणार असं. तुम्ही पाहिरा शेवटपर्यंत व्हिडिओ. आणि जत्रामा जायचं कोण एक बी पानावर नाही बसेल त्यानं कमेंट करा बरं आणि गावना नाव बी सांगितलं काढा. मी तर एक बी पाना सोडत नाही भाऊ, प्रत्येक पानावर बस मी तर. तर मग आपण बसेल जत्रा सर्वात उच्चा पानावर, ता गोल गोल फिरता पानावर बसेल तर आपण. आणि आम्ही सण एकदम वर टॉपवर अटकी राहील तर तुम्ही पाहिजे मी वरून शूट कर ना असं ड्रोन शूटचं डायरेक्ट. ॲक्च्युली म्हणजे ड्रोनवर नाही काढेल, मोबाईलवरच काढेल सर. आणि मग नंतर तुम्हाला तो ड्रॅगन पाना दिशी रे ना असं का सर्वात तिकडं, म्हणजे आमनीकडे तिला जहाजना पाना म्हणत. तर आम्ही सगळं ती जहाजनी पानावर जाणार सत आता.
बैगन.
काहीतरी बोल. हॅलो गाईज, आम्ही येतो पानावर. आम्ही काय बोल पारे.
आय.
नमस्कार भावांनो, आज आम्ही आलेले जहाजच्या पाण्यावर, तिथं आम्हाला तेजूभाई भेटले.
साले तू.
हाय, हाय, हाय. आम्ही रॅपर.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.
तर मग भाऊसन कोण कोण येल होता बेजनी जत्राला कमेंट करी सांगा आणि तुमना गावना नाव पण सांगा आणि तुमना गावनी जत्रा येई की नाही येई तर आपण सांगा बरं. मग नेक्स्ट टाइम तुमनी गावनी जत्रावर येवाला मला ब्लॉग शूट करानी नाही का. आम्ही तर जत्रामा खूप मस्ती करला भो, बेकार मजा येऊन आमला. नंतर आपला जोडी जायला होता अज्जू भाई. हाय देखा भाऊसन, कोण कोण मनी चॅनलवर नवीन येल छ त्यानं लाईक करी जावा, शेअर करी जावा, मस्त कमेंट करी जावा.
हाय करा, बटन बटन हाय करा.
हेलो भाई, कोई हमको हम खेलेगा फ्री फायर?
हाय खींच द्या.
स्टार्ट करो.
हाय कर दे, हाय करा.
मग नंतर आम्ही लागेल होता तमाशाकडं, कारण की तमाशा तर काय आपला आवडत नाही, पण आपण खूप लांब तो पाहिलं ना तमाशा झूम करी करी सण, कारण की आपल्या ऑडियन्सला आवडे म्हणून मी शूट करीन असं. तर मग गाईज खूप दखाय घ्या तमाशा, आता घर जाईन झोपी घ्यावा. Take two. Hello family members, welcome back to my channel. तर हाय जास्त होई घ्या थोडा. तर हॅलो गायज, गुड मॉर्निंग, जय आदिवासी भट्टसला. यो गायज, फायनली तो दिवस ही लागेल आहे आता आपला जत्राला जावासाठी. आपण एकदम फास्ट क्विक कपडा चेंज करी राहीना असत, कारण की आपला कपडा चेंज कराना तरीका थोडा कॅज्युअल तुम्ही पाहू शकता.
होले होले साजना, धीरे धीरे बालमा, ओ हो हो. जरा हौले हौले चलो मोरे साजना, हम भी पीछे हैं तुम्हारे.
चला मग गाईज, आता आपली बाईक ही लागेल मग आपण डायरेक्ट जत्रामध्ये भेटू आता, बाय. तर मग गाईज, आपण न टाइम वेस्ट करता डायरेक्ट जत्राकडे जाय रे नसत, कारण की आपण खूप एक्साइट सत. आपण कटेच न थांबता डायरेक्ट जाय रे नसत. काय आहे फुल उतरी तिकडं तसं ता गाव. फायनली आपण एंटर होई जायचं जत्रामा आवस नवी बेस. दुपारना वाजी रे ना असत 2 अन अजून जत्रामा काय गर्दी दिसीना रे नाही. एवढी गर्दी कटे जायचं काय माहिती भाऊ. हाय देखा भावसन, तुम्ही तर नाईटना व्ह्यू पाहिलं होता, आता तुम्ही दिवसाना व्ह्यू पाही घ्या, किती भारी दिसी रे निसान, किती गर्दी सर डायरेक्ट पाही घ्या तुम्हाला.
हाय कर, हाय. का रे बा, कशा वाटना?
पुरा डानगा, पुरा डानगा मुंगशा था.
मजाक। <laughs> ये।
हाय कर. एकच नंबर. जय बाप्पा की. हाय करा.
तर मग गाईज, आपलं खूप सारं चाहतं भेटी गेलं आपलं भाई लोक.
तर भाऊ, तेजूभाई निमित्त आयल आम्ही पानावर. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.
जय आदिवासी.
घ्या मग आता भाई लोकसनी बोली दिल्या, चॅनल सबस्क्राईब करा नाही तर करी घ्या भो. तर मग गाईज, तुमच्यासाठी एक टास्क, मना हा व्लॉग आज ना कोणती कोणती गावपर्यंत जायचं, प्लीज कमेंटमा सांगा बरं. तुम्ही गावनं नाव पण सांगा. दरवर्षीसारखी यंदा बी एकदम मस्त फुल जत्रा भरेल होती आणि एकदम मज्जा होनी आमला जत्रामा. आणि तुम्ही येल होतात का नाही कमेंटमा सांगा बरं का.
पूरा डानगा मुंगशा था. मैं डायरेक्ट भिव गया था, डायरेक्ट ऐसा थर थर कर रहा था. काय माहिती कथा गया है वो.
तर मग गाईज, आपलं फॅन परत भेटी जायला होतं, तर मस्त आपली संग फोटो काढी राहिलं भाई लोक. पाही घ्या तुम्हाला आता मस्त.
मुझसे शादी करेगी या नहीं करेगी? मैं तेरे से लास्ट बार पूछ रहा हूँ।
हाय कर. राहिलं का भाऊ, तर आपण लायाचं एकदम उंचा पानावर.
तर मग भावसन, मी तर जत्रामा प्रत्येक पाळणावर बसणार, तुम्ही बसला का नाही कमेंटमा सांगा बरं. तर मग आवजा तुम्हाला समोर पाळणा दिसी रे ना असं, त्याला तुम्ही काय म्हणत? आमनीकडे त्याला आम्ही जहाजना पाळणा म्हणत भो. मग तुमनीकडे काय म्हणत का आम्हाला माहीत नाही, जर तुम्हाला माहीत होतं सांगा कमेंटमा.
जूस पिला दो, मौसम्बी का जूस पिला दो, मूड ऑफ है मेरा, शंभू भाई.
झुमका दिलाऊंगा, कंगना दिलाऊंगा, सब कुछ मैं लाऊंगा, तेरी कसम.
तर मग गाईस, पानावरी खाल उतरताच प्रमाणे भाई लोकसना आपला थांबाडी घ्या, मग एक सेल्फी घेऊ दे मग. तर आपली संग सेल्फी काढी देणार असत, पण तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू पाही राहा बरं का.
हॅलो भाऊसन, आपला अर्जुन भाऊ भेटी घ्या, जुडी जायचा तो, तो काम जुडीच रे, तुम्हाला माहित.
तर मग थोडा पुढे जायचं आणि दुसरी गल्लीमध्ये लगे आपला बापू भाई भेटी जायला होता, मग त्याला आपण मस्त बातचीत करू. जत्रा फिरीसन तुमना भाऊ झाला होता एकदम बोर आणि त्याला लागणी भूक, तर आम्ही गेलो होतो जेवण करासाठी चायनीज कॉर्नरवर. जवळच एक स्टॉल लागला होता, तर आम्ही जेवण करायला होता, तर राईस चिल्ली खाय राहिला मस्त. जेवण करीसन आम्ही परत गेला पानावर बसायला जहाजना पानावर. तर रवी मस्त तिकीट काढी राहीना असं, आम्ही आता जासोत पानावर बसायला. चला मग गाईस, कारण आपण कटे जा कळता नाही भाऊ.
ए, पंडित! पंडित भोसडी के.
स्टार्ट करो.
तू मेरे से प्यार करती है या नहीं करती, ये बता दे तू बस। नहीं, मैं तेरे से लास्ट बार पूछ रहा हूँ, तेरा मेरे से प्यार है या नहीं है?
पण आपला नवीन पानावर बसेल तर पाहिजे तुम्हाला आपली संग रवी जोडी जायचं.
अहो बेकार येडापणा करी गेला संडास गाळ्या द्यावं कमेंट मा.
तर मग गाईज, अशी प्रकारे आपली बेज गावनी जत्रा होती. तुम्हाला जत्रा आवडली का नाही आवडली सांगा आणि आपला ब्लॉग तुम्हाला आवडणार का नाही आवडणार तर आपण सांगा. मना व्हिडिओ कोणती कोणती गावापर्यंत जाईल प्लीज कमेंटमध्ये सांगा यार. आणि जो पण नवीन चॅनल तो प्लीज सबस्क्राईब करी घ्या यार.